नमस्कार, मी अनुजा पटाईत नवी उमेदच्या छोट्यांचे मोठे प्रश्न या संपर्काने सुरू केलेल्या नव्या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महिला ही खरं तर शक्तीचा स्रोत असं पाहिलं जातं, मात्र आजही समाजात एकट्या महिलेकडे बघण्याचा दृष्टिकोन सहानुभूतीचा किंवा अतिशय वेगळा दृष्टिकोन आहे, जो खरं तर एक माणूस म्हणून कुणीही स्वीकारणार नाही. या महिलांचे असणारे प्रश्न, त्यांना येणाऱ्या अडचणी आणि समाजात त्यांचे असणारे स्थान अशा विविध गोष्टींवर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत हेरंब कुलकर्णी सर आहेत. हे स्वतः शिक्षक आहेत, त्याचबरोबर एकल महिलांसाठी त्यांनी केलेलं काम हे प्रचलित आहेच. त्याचबरोबर ते स्वतः ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि लेखक देखील आहेत. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला पहिला प्रश्न हा विचारते की राज्यामध्ये एकल महिला किंवा एकट्या राहणाऱ्या महिला ह्या कोणत्या प्रकारच्या आहेत आणि त्यांची संख्या किती आहे?
बरोबर. एकल महिलांची संख्या जरी नक्की नसली तरी सुद्धा मध्यंतरी नगर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये या महिलांचं सर्वेक्षण झालं तर फक्त ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये 1 लाख महिलांची संख्या आढळून आली. शहरी भागातली महिला जर त्यात मिळवली तर ती तितकीच असू शकते. म्हणजे साधारणपणे एका जिल्ह्यामध्ये जर 2-3 लाख महिला असतील तर महाराष्ट्रामध्ये ही संख्या 1 कोटीपेक्षा जास्त असू शकते. 13 कोटीच्या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी महिला असणं म्हणजे साधारणपणे 7 ते 8% इतकी मोठी संख्या या महिलांची आहे. प्रकार म्हणावेत तर विधवा महिला, घटस्फोटित महिला, परित्यक्ता महिला आणि स्वेच्छेनं अविवाहित राहिलेल्या महिला असं त्याचं वर्गीकरण करता येईल. परित्यक्ता आणि घटस्फोटित यातला फरक अनेकांना माहीत नसतो. तर घटस्फोटित याचा अर्थ कायदेशीर दृष्ट्या वेगळ्या झालेल्या महिला आणि परित्यक्ता म्हणजे पतीनं टाकून दिलेल्या महिला की ज्यांच्या कायदेशीर घटस्फोट झालेला नाही अशा. साधारणपणे शेतकरी आत्महत्यांचा आकडा जर आपण बघितला तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 75,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्यातले जवळजवळ 98% पुरुषच आहेत. त्यामुळे ती विधवांची संख्या खूप मोठी आहे. सैनिकांच्या विधवा हे एक मोठी संख्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानंतर दारू ह्या व्यसनामुळे तरुण मुलांचे होणारे मृत्यू खूप मोठ्या प्रमाणावर आहेत महाराष्ट्रामध्ये, तेव्हा ती संख्या मोठी आहे. गंभीर आजाराने मृत्यू होणाऱ्या पुरुषांची संख्या मोठी आहे, तर त्यांच्या पत्नींची संख्याही मोठी आहे. त्यानंतर रस्ते अपघातामध्ये होणारे मृत्यू हे महाराष्ट्रात खूप मोठे आहेत, तर त्या पण एकल महिलांची संख्या मोठी आहे. आणि ज्या अनेक पुरुषांनी महिलांवर अत्याचार करून किंबहुना कौटुंबिक हिंसाचारातून अनेक महिला घर सोडणं त्यांना भाग पाडलं जातं. तर अशा महिला सुद्धा दुर्दैवानं बाहेर पडतात आणि त्यांना एकटं राहावं लागतं. तर अशा विविध प्रकारच्या एकल महिला महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी भर पडली ती कोरोनानं. कोविडमध्ये साधारणपणे महाराष्ट्रामध्ये शासनाच्या आकडेवारीनुसार 1.5 लाख मृत्यू झाले. ती संख्या जास्त आहे असं सर्वांचं म्हणणं आहे. पण 1.5 लाख जरी धरले तर त्याच्यामध्ये 60% पुरुषांची संख्या होते. म्हणजे 90,000 पुरुषांचे मृत्यू जर धरले तर साधारणपणे 70 ते 80,000 महिला ह्या एकल असू शकतात. तर हे सगळे आकडे एकत्र केले तर तो आकडा खूपच मोठा आहे.
आणि असं आता आपण जेव्हा 2024 मध्ये आलोय तरी सुद्धा आपण बघतो की खूप ठिकाणी महिलांनी स्वतःला सिद्ध केलंय. खरं त्याची गरज नाहीये, पण खूप सिद्ध करत आल्यात आतापर्यंत. आणि आता तर कर्तृत्वावर सुद्धा जेव्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं तेव्हा पुरुषाच्या बरोबरीने किंबहुना खूप पुढे जाऊन कर्तृत्वही सिद्ध केलंय. तरी देखील नवरा असणं नसणं या गोष्टीवरून तिचं सामाजिक स्थान ठरवलं जाणं किंवा एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये त्यावर तिला बोलवणं किंवा न बोलवणं अवलंबून असणं, यावर तुमचं मत काय?
ही मनुस्मृतीची मानसिकता आहे. कारण मनुस्मृती असं म्हणते की स्त्रीला रक्षणाची गरज काय? म्हणजे लहानपणी तिला तिचे वडील तिला संरक्षण देतात, तिला स्वातंत्र्य, तिचा सांभाळ करतात. तरुण वयात तिचा नवरा तिचं रक्षण करतो आणि तिचा सांभाळ करतो आणि म्हाताऱ्या वयात तिचा मुलगा तिला सांभाळतो. त्यामुळं स्त्रियांना स्वातंत्र्य देऊ नये असं मनुस्मृतीनेच म्हटलेलं आहे. त्यामुळं त्या मानसिकतेतून घडलेला जो समाज आहे, ज्या समाजाचे अवशेष अजून शिल्लक आहेत, तर ते अवशेष याच प्रकारचे असणार ना, त्याच्यात काय चूक आहे? त्यामुळं प्रश्न ती मानसिकता बदलणं हा सगळ्यात महत्वाचा आहे. म्हणून केवळ एकल महिलांचा प्रश्न हा या मनुस्मृती वर प्रमाण मानणाऱ्या समाजापासून वेगळा काढता येणार नाही, हा मला पहिला मुद्दा वाटतो. दुसरा मुद्दा असा वाटतो की स्त्रियांकडे वस्तुरूप बघण्याची जी आपली दृष्टी आहे त्याच्यातून सुद्धा हे येतं. म्हणजे स्त्री एक वस्तू आहे किंवा स्त्री एक दान देण्याची एक वस्तू आहे अशी पाहिल्यामुळं एका पुरुषानं दुसऱ्या पुरुषांकडे हस्तांतरित करण्याची तिची जी आपण योग्यता ठरवली त्याच्यातून तिच्या मालकी हक्काचा फक्त मुद्दा बदलतो. म्हणजे ती वडिलांकडून जावयाकडे जाते, जावयाकडून परत दुसऱ्या एखाद्या पुनर्विवाह केला तर परत पुढच्या याच्याकडे जाते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा जो आपला माइंडसेट आहे तोच त्याला कारणीभूत आहे. आणि त्याच्यामधून मग स्त्रीच्या अलीकडचं जे नाव ठरतं ते त्याच्या आधारे ठरतं असं मला वाटतं. म्हणजे पुरुष हा विवाहित आहे की अविवाहित आहे हे त्याच्या नावावरून समजत नाही, पण स्त्रीच्या लगेच ती सौभाग्यवती आहे, श्रीमती आहे की सरकारच्या भाषेत गंगा भागीरथी आहे याच्यातून ते समजतं.
मी तुम्हाला पुढचा प्रश्न तोच विचारणार होते, की नावाआधी तिने काही लावावं, यावर तिची योग्यता किंवा पात्रता ठरवणं किंवा जे काही चाललं असतं त्या त्या गोष्टी किती खरं तर मागासलेल्या असल्या तरी या समाजात आजही घडतायत. यावर तुमचं मत काय आहे? आणि तुम्ही स्वतःच त्याचं उत्तर दिलंय. धन्यवाद. एकट्या राहणाऱ्या स्त्रियांना हो, खरंय, खरंय.
हां, तसंच आहे ना ते म्हणजे. हं.
ज्या एकट्या राहतात स्त्रिया, वेगळ्या कारणाने राहत असतील, म्हणजे असं नाही की अविवाहित आहेत किंवा अगदी नोकरीसाठी सुद्धा एकट्या राहणाऱ्या आहेत. खूप साधारण गोष्ट आहे ही. एकल महिलांचा प्रश्न तर हा खूप मोठा आहे. पण एकट्या राहणाऱ्या स्त्रियांना सुद्धा समाजात अनेक अडचणी येतात. तर एकल महिलांना समाजात येणाऱ्या अडचणी नेमक्या कुठल्या आहेत, ज्या वरवरच्या दिसतात त्याहून पलीकडे?
मत एकटी स्त्री ही सहज उपलब्ध होण्यासारखी आहे, अशी पुरुषांची मानसिकता असते. आणि त्यामुळे ते कधी-कधी थेट सक्तीनं किंवा बऱ्याचदा सहानुभूतीचं जाळं टाकून अशा महिलांना जवळ ओढण्याचा प्रयत्न करतात. याच्या मागची जी मानसिकता आहे, ही मानसिकता स्त्रीकडे एक उपभोग वस्तू बघावं अशा प्रकारची आहे. शहरी भागामध्ये ते फारसं लक्षात येत नाही की एखादी महिला एकल राहते की राहत नाही आणि तिच्यामध्ये तिला एक्सपोजर असल्यामुळे एक धाडस पण आलेलं असतं. पण ग्रामीण भागामधली जी एकल महिला असते तिची अवस्था फार वाईट असते. याचं कारण असं की गाव छोटं असतं आणि अशी एकल महिला जर सासरी माहेरी राहत नसेल आणि स्वतंत्र राहत असेल तर या महिलेकडं बघण्याचा दृष्टिकोन अत्यंत विकृत असतो. म्हणजे एकतर तिच्याकडं मी जसं म्हटलं तसं की आधी तिला आमिष दाखवणं, तिला मदत करायची भूमिका घेणं किंवा तिला सहानुभूती देणं, तालुक्याच्या गावी सोबत नेणं वगैरे अशा पद्धतीच्या तिच्या मदतीच्या भावनेतून तिच्याशी जवळीक साधणं असा प्रकार घडतो. किंवा अगदी तिला अंगचटीला येणं म्हणतो आपण, विनाकारण तिला स्पर्श करणं, असेही प्रकार घडतात. म्हणजे अनेकदा अशा मजुरीला ज्या महिला शेतात जातात तर त्या काही अशा अनुभव सांगतात की मजुरी देताना तिचे हात हात दाबणं किंवा तिच्या शरीराला स्पर्श करणं असे सुद्धा प्रकार त्याच्यामध्ये घडतात. किंवा विनाकारण घरी येऊन काहीतरी काम काढून बसणं, त्या महिलेशी म्हणजे दुहेरी अर्थाच्या शब्दरचना करणं, तर या सगळ्यामधून त्यांना हे माहीत असतं की या महिलेच्या आपण जर नादी लागलो तर आपल्याला कुणीही सोडणार नाही आणि म्हणजे या महिलेच्या नादी लागलो आपलं कोण बिघडवणार आहे किंवा ही कुठं जाणार आहे, हा आणि पोलीस स्टेशनला जरी गेली तर तिची कोण दखल घेणार आहे, ही त्याची मानसिकता असते.
हं. बिघडवणारच.
म्हणजे आज अनेक अभिनेत्री समजा एकट्या एकट्या राहतात समजा, पण तिथे असं करायची हिंमत नाही ना, याचं कारण त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे सामाजिक प्रतिष्ठा आहे, तर त्यांच्या नादी लागायची अशी कोणी हिंमत करणार नाही. पण खेड्यातली ही जी बाई आहे ही काय बिघडवणार आहे कुणाचं? कारण सासरचे माहेरचे जर तिच्या संपर्कात नसतील आणि त्यांच्याशी वाद करून ती जर एकटी राहत असेल तर मग अजून ते काम सोपं होतं. म्हणून आपले बरेचसे मराठी पिक्चर जर आपण त्या काळातले जुने बघितले तर नर्स असणारी महिला ही इझिली अवेलेबल आहे, शिक्षिका असणारी महिला ही इझिली अवेलेबल आहे. तर या प्रकारचे चित्रपट मराठीमध्ये <laughs> बरेचसे आपण बघतो.
तर ही जी सगळी मानसिकता आहे, तर त्या मानसिकतेमुळं महिलांचं एकटं जगणं खूप मुश्किल झालं आणि म्हणून बऱ्याच महिला मंगळसूत्र घालून राहतात किंवा शहरी भागामध्ये स्थलांतर करतात असं आपल्या लक्षात येतं.
किंवा काम करणाऱ्या, घरोघरी काम करणाऱ्या महिला सुद्धा मी बघते, की ज्या नवरा नाहीये तरी पण सौभाग्य अलंकार घालून येतात, की लोकांच्या नजरा नको पडायला आपल्यावर.
हो. हो. बरोबर.
आणि आर्थिकदृष्ट्या त्यांच्या अडचणी खूप असतात. त्या सोडवण्यासाठी सुद्धा त्यांना अनेकदा अशा कामांमध्ये जावं लागतं जिथे अशा प्रकारचे लोक आहेत. तर आर्थिक सबलीकरण व्हावं म्हणून सरकार काय पावलं उचलतंय आणि जर म्हणजे अपेक्षेपेक्षा कमी असतील तर काय उचलावीत असं तुम्हाला वाटतं?
ग्रामीण भागापुरतं बोलायचं झालं तर बालविवाह ही फार मोठी अडचण आहे, की ज्याच्यावर संपर्काने मध्यंतरी लक्ष वेधलं होतं.
हं.
तर बालविवाहाचा हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न खूप गंभीर आहे.
हो.
म्हणजे ग्रामीण भागामध्ये बहुतेक मुलींची लग्न ही 15 ते 17.5, 17 या वयोगटामध्ये होत आहेत. आणि अशी महिला जर म्हणजे त्यावेळी तिचं शिक्षण किती झालेलं असतं, 15 वर्ष म्हणजे 9वी 10वी तिचं शिक्षण झालेलं असतं, 9वी 10वी 11वी किंवा त्याच्या अगोदरही तिने शाळा सोडलेली असते. मग तिचं लग्न केलं जातं. आणि जर वयाच्या 25व्या किंवा 26व्या वर्षी ती जर विधवा झाली, म्हणजे तिचा पतीचं जर निधन झालं किंवा तिचा घटस्फोट झाला किंवा तिला घरातून हाकलून दिलं, घर सोडणं भाग पडलं, तर अशा वेळी तिच्या पदरामध्ये 2 मुलं असतात आणि ती मुलं साधारणपणे 6 ते 7 वर्षाची असतात. अशा कठीण प्रसंगी ती दुसरं लग्नही करू शकत नाही. ऍक्च्युली 25-26 हे शहरी भागातल्या मुलीच्या लग्नाचं वय सुद्धा नाही. आपण अनेक क्लास 1 अधिकारी पाहतो, अभिनेत्री पाहतो किंवा करिअर करणाऱ्या शहरी भागातल्या मुली आजही 28-30 वर्षी लग्न करतात. पण ग्रामीण भागातली मुलगी जेव्हा या वयोगटामध्ये जेव्हा लग्न करते तेव्हा म्हणजे 15 ते 17च्या दरम्यान, तेव्हा त्या बिचारीला मुलं असल्यामुळं तिचं स्वातंत्र्यच मर्यादित होऊन जातं की अनेक जण आता पदरी मुलं आहेत, त्यांच्यातच सुख पाहायचं, कशाला नव्या जगाची सुरुवात करते असं म्हणून तिला लग्न करू देत नाहीत. हा एक पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, तिला एक्सपोजरच काही नाही ना, म्हणजे माहेरचं घर आणि सासरचं घर हे बऱ्याचदा जवळजवळ असतं आणि एवढ्या छोट्या खेड्यामध्ये ती जगलेली असते, शिक्षण नाही, शिक्षण पण ज्या दर्जाचे आपलं ते आपण बघतो. अशी महिला काय करणार? म्हणजे आमच्या अनेक महिलांना मी असं म्हणतो की तुम्ही पंचायत समितीत जा, तर त्यांना तहसील कचेरी आणि पंचायत समिती यातला फरक सुद्धा समजत नाही. त्यांना फॉर्म भरता येत नाही, त्यांना रेशन कार्डसाठी कोणत्या ऑफिसमध्ये जायचं हे समजत नाही. तर कुठल्याच प्रकारचं एक्सपोजर नसल्यामुळे या महिलांची आर्थिक परिस्थिती अजून खालावली जाते. त्यामुळे सोपे रोजगार, शेतात मजुरीला जाणं किंवा धुनी भांडी करणं इतकंच त्या करत राहतात. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्याला आर्थिकदृष्ट्या या महिलांना जर सबलीकरण करायचं असेल तर यांना नोकरीमध्ये किंवा सर्व कामांमध्ये सरकारने ज्या काही कंत्राटी रोजगार आहेत तुमचे त्याच्यामध्ये सुद्धा राखीव जागा ठेवल्या पाहिजेत, हा मला पहिला मुद्दा वाटतो. आज फक्त एकल महिलांसाठी अंगणवाडी सेविका त्यात फक्त 10 मार्क इतकंच फक्त आरक्षण आहे. तर सर्व प्रकारच्या नोकऱ्यांमध्ये त्यांना किमान एक 5-5% आरक्षण ठेवलं पाहिजे. आणि कंत्राटी पदं जी ग्रामपंचायत पातळीवर, पंचायत समिती, जिल्हा परिषद पातळीवर भरली जातात तर त्याच्यामध्ये त्यांना किमान 5-5, 10-10% जर आरक्षण ठेवलं तर या महिला छोटे छोटे कामं करू शकतील. हा एक मला मुद्दा वाटतो. दुसरा मुद्दा मला असं वाटतो की महिला विकास आर्थिक महामंडळ असेल किंवा उमेद असेल यांच्या सगळ्या ज्या योजना आहेत कर्जाच्या त्या बचत गटांसाठी आहेत. म्हणजे एकल महिलांनी सुद्धा बचत गट करावे किंवा बचत गटामध्ये जावं आणि बचत गटामध्ये जाऊन मग त्या महिलांनी कर्ज मिळवावं अशी अपेक्षा सरकारची आहे. पण शहरी भागातल्या अनेक महिला बचत गटांमध्ये नाहीत. शहरी भागांमध्ये बचत गटाची चळवळ अतिशय वीक आहे. आणि अशा वेळी विस्तारलेल्या शहरामध्ये एखाद्या एकल महिलेला असं वाटलं की माझ्या घराच्या समोर मला भाजीचं दुकान टाकायचं, कपड्याचं दुकान टाकायचं, तर तिच्यासाठी खास अशी कर्जाची सोपी योजना नाही. म्हणजे ते अधिकारी अनेक सांगतील की उद्योगात ते असं करा, खादी ग्रामोद्योग तसं करा, पण सोपी योजना कुठलीच नाहीये. आणि म्हणून मी सातत्याने आग्रह धरतो की या एकल महिलांसाठी आपण एक कर्जाची योजना बनवली पाहिजे, 2 ते 3 लाख रुपये. आणि या महिलांना फार पैसे लागत नाही, अगदी तुम्ही 1-2 लाख रुपये जर त्यांना दिले तरी प्रामाणिकपणे ते परतफेड करतील. आणि म्हणून मला असं वाटतं की किती महिला कर्ज काढणार आहेत तुमच्याकडे. आणि म्हणून येणाऱ्या बजेटमध्ये सरकारने जर 2 लाख रुपये किमान अशा पद्धतीची जर एकल महिलांसाठीची कर्जाची योजना बनवली तर त्याच्यामधून हजारो महिला स्वतःच्या पायावर उभे राहतील. कारण महिलांचं मी एक निरीक्षण केलं की एकल महिला अगदी नवरा वारल्यानंतर 1 महिन्यामध्ये पुन्हा घरी सांगते की मला काही तुमच्याकडे राहायचं नाही, मी माझी स्वतंत्रपणे राहायला तयार आहे. आणि ती महिला स्वतः वेगळी राहायला तयार होते आणि स्वतःच्या कष्टाने जगते, कारण तिला सहानुभूतीवर जगायला आवडत नाही. हे एकल महिलेचं सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे. आणि शासकीय योजना ज्या आहेत त्याची पण मदत तिला झाली पाहिजे. आता संजय गांधी निराधार योजनेचे 1,500 रुपये किती वर्षानंतर वाढलेत मला सांगा. म्हणजे मला आठवतं की 1982 साली जेव्हा ही योजना सुरू झाली तेव्हा 60 रुपये फक्त मिळायचे आणि 60 रुपयावरून तुम्ही 82 म्हणजे 42 वर्षानंतर किती लांब आलात, तर 42 वर्षानंतर 60 रुपयाचे तुम्ही फक्त 1,500 रुपये केले. या काळामध्ये कर्मचाऱ्यांचे पगार किती प्रचंड वाढले, पेन्शन किती वाढलं, राजकारण्यांचे पेन्शन वाढले. तर मला असं वाटतं की किमान 5,000 रुपये हे संजय गांधी निराधारचे मिळाले पाहिजेत. आणि आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने मधल्या काळामध्ये जे बालसंगोपन योजनेचे जे 2100 2250 रुपये झाले ती चांगली गोष्ट आहे, पण ते जर आपण 5,000 रुपये करू शकलो तर त्या महिलेला 15,000 रुपये तिच्या 2 मुलांसह म्हणजे बालसंगोपनचे 10, 5-5 हजार आणि तिचे संजय गांधीचे असे 15,000 जर ते मिळाले तर तिचा एक जगण्याचा बेस तयार होईल. आणि स्वतः हालचाल करून ती वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवसायातून कष्ट करून तिने जर 15,000 रुपये मिळाले तर 30,000 रुपयामध्ये तिचं जगणं सुसह्य होईल. म्हणून सरकारनं योजनांची रक्कम वाढवणं, एकल महिलांना रोजगारामध्ये आरक्षण देणं आणि कर्जाच्या योजना बनवणं, अशा तीन गोष्टी करायला पाहिजेत असं मला वाटतं.
नक्कीच. तुम्ही कोविड काळात सुद्धा याविषयी खूप काम केलेलं आहे. तेव्हा तर म्हणजे सामान्य माणसाला सुद्धा जगणं अवघड होतं. तर एकटी राहणारी महिला किंवा विविध कारणांनी एकटी पडलेली महिला, या सगळ्या गोष्टी तुमच्या नजरेस आल्या असतील, तर त्याविषयीचा तुमचा अनुभव काय होता तिथे काम करताना?
कोविडच्या बाबतीत असं झालं की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर मृत्यू झाले. महाराष्ट्र हे सर्वात जास्त मृत्यू झालेलं स्टेट होतं. पण सरकारने त्या आजाराशी लढताना किंवा त्या पुनर्वसन करताना एकल महिलांचा पुनर्वसन हा विषय कडे त्यांचं दुर्लक्ष झालं. आणि म्हणून महिला बालकल्याण विभागाशी आम्ही संपर्क केला, महाराष्ट्रातल्या संस्था संघटनांना आवाहन केलं आणि जवळजवळ 65 संस्था आमच्या सोबत आल्या आणि 93 तालुक्यामध्ये किमान 6000 महिलांना आम्ही संघटित केलं. तर आम्ही हेच केलं की पहिल्यांदा या महिलांना कागदपत्र मिळवून दिले, या महिलांना संजय गांधीचं प्रकरण करायला मदत केली, या महिलांना जे शासन 50,000 रुपये देत होतं ते मिळवून देण्याचा प्रयत्न केला. कागदपत्र मिळवल्यानंतर आम्ही या महिलांच्या रिमॅरेजसाठी, पुनर्विवाहासाठी सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्थांकडून किंवा ट्रस्टकडून वेगवेगळ्या प्रकारची या मुलांची शिक्षणाची फी भरणं किंवा शिलाई मशीन, शिलाई घेऊन देणं असं काम केलं. जवळपास 3 कोटी रुपये आम्ही समाजातून या महिलांसाठी उभे केले आणि बालसंगोपन योजनेचा निधी उभा करण्याचा प्रयत्न केला. त्यातून मला एकल महिलांच्या प्रश्नाची जाणीव झाली. पण कोविड विधवांचं एक वेगळं वैशिष्ट्य असं होतं की दवाखान्यावर खूप मोठा खर्च या महिलांचा झाला होता, ते फार वाईट होतं. आणि मग 7 लाखापासून 24 लाखापर्यंतची बिलं आम्ही या महिलांची पाहिली तेव्हा कर्जानं होरपळलेल्या या महिला होत्या. आणि दुसऱ्या लाटेमध्ये जे कोरोनामध्ये गेले ते सगळे बिचारे असंघटित कामगार जास्त होते. कोणी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला होता, कोणी ड्रायव्हर होता, कोणी भाजी विक्रेता होता, कोणी छोटे छोटे दुकानं चालवणार होता किंवा पब्लिक कॉन्टॅक्टची कामं करणार होता. कारण सरकारी कर्मचाऱ्यांना सरकार म्हटले 21 दिवस घरात बसा, ते आनंदाने बसले कारण पगार चालू होता. पण यांनी काय करायचं बिचाऱ्यांनी, कारण त्यांना ती एकटं घरात बसण्याची चैन परवडणारी नव्हती आणि त्यातून बरेच जण मृत्यूला सामोरे गेले. आणि म्हणून कोविड मधलं जे एकटेपण आहे ते असंघटितपणाचं एकटेपण आहे, ते आजारामुळं कर्जबाजारी झालेल्या महिलांचं एकटेपण आहे आणि म्हणून त्या एकटेपणाकडे वेगळ्या पद्धतीने बघायची गरज आहे असं मला वाटतं.
धन्यवाद सर, तुम्ही आलात कार्यक्रमात आणि खूप वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आम्हाला या बाबतीत समजून सांगितलं. हा विषय खरं तर खूप संवेदनशील आहे. नवी उमेद नेहमीच काही ना काहीतरी नवीन घेऊन येत असतो आम्ही आणि सामाजिक प्रश्नांवर नेहमी संपर्क करणे आवाज उठवलेला आहे. हे सदर सुद्धा छोट्यांचे मोठे प्रश्न आहे त्यासाठी सुरू केलेले की जे छोटे छोटे विषय वाटतात आपल्याला त्या विषयावर आपल्याला बोलता यावं.
त्या विषयावर आपलं लक्ष केंद्रित करता यावं आणि लहान मुलांच्या बाबतीत आपल्याला जी कुठले प्रश्न दिसतात त्याबाबत बोलता यावं. आता एकल महिलांची सुद्धा मुलं, त्यांचे प्रश्न हे तर आपण ह्या बाबतीत बोललोच की एकट्या आईला वाढवणं किती अवघड आहे वगैरे. या सगळ्या दृष्टीने तुम्ही बोललात आणि वेळ दिलात त्यासाठी तुमचे खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.